नमस्कार मित्रांनो, शेटला ओळखत असाल, शेट आपले पालचे कोपळचे मोठे शेट आहे. शेट काय होते याच्याबद्दल शेट आपल्याला माहिती देणार आहेत. शेटी किती दाताला?
ही दाताला सहा आहे.
दाताला सहा आहे.
हा, जनाला येईल सध्या 10-12 दिवस बाकी आहे.
10-12 रोज दिवस बाकी आहे.
10 प्लस गावडी एका टायमाला 10 प्लस दूध.
मामा इकडे हो ना तुम्ही.
एका टायमाला 10 प्लस दूध देते.
हा,
शेट, काय किंमत ठेवली?
70,000 रुपये.
70,000 किंमत आहे आपल्या सबस्क्रायबांसाठी, कमी जास्त
मान सन्मान करून घेऊ आल्याच्या नंतर.
आल्यावर मान सन्मान होणार आहे. या गायबद्दल माहिती घेऊया.
हे गावडीला बी 10 ते 12 दिवस बाकी आहे. 12-12 24 लिटर दूध चालू.
12 12 24 लिटर दूध चालू आहे.
24 लिटर दूध चालू.
पाहू शकता तुम्ही, म्हशी चांगली ते दिसायला. ही दाताला किती?
ही दाताला 4.
कोणची काय दाखील त्यांना?
ही दाताला 4 आहे. पाहू शकता तुम्ही. हिची काय किंमत ठेवली?
हिचे 82,000 रुपये.
82,000 किंमत आपल्या सबस्क्रायबर.
आल्याच्या नंतर कमी जास्त होऊन जाईल.
मान सन्मान होणार आहे व्यवहारमध्ये बसल्यावर. शेट, तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
या नंबर 7755935711, राहणार पालपाटा.
बाजारात दाखवून. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, शेटला ओळखत असाल, शेट नेहमी वडोद बाजारला येतात. शेटची दावण दाखवून द्या. शेट आपल्याला गायबद्दल आता माहिती देणार आहेत. शेटी दाताला किती?
सहा दात.
साधा ते पाहू शकता तुम्ही. काय हिच्या खाली?
खाली वासरी.
वासरी. दुधाबद्दल काय माहिती?
दूध आता 20 लिटर चालू आहे सध्या.
सध्या 20 लिटर चालू आहे, सकाळी 10 संध्याकाळी 10. काय किंमत ठेवली?
तिचे आपण 65,000 सांगतो.
65,000 रुपये किंमत आहे आपल्या सबस्क्रायबरसाठी. व्यवहारमध्ये बसल्यावर कमी जास्त होणार आहे. ते दुसरी गायबद्दल माहिती घेऊया. ही किती दाताला?
सहा दात
ही साधा ते हिच्या खाली काय?
वर राहील.
बरोबर आहे, पाहू शकता तुम्ही. हिची दुधाबद्दल काय माहिती?
तिच्या समोरच्या 30 लिटर पिले, आता 20 लिटर चालू आहे सध्या.
आता सध्या 20 लिटर चालू आहे सकाळ संध्याकाळ. हिची काय किंमत ठेवली?
तिचे आपण 85 सांगताय.
सांगायची 85, सबस्क्रायबांसाठी कमी व्यवहारमध्ये बसल्यावर कमी जास्त. हिची आता माहिती थोडीशी. हे किती दाताला?
सहा दात.
ही साधा, तिच्या खाली काय?
तिच्या खाली वासरी.
वासरी पाहू शकता, वासरी दाखवून द्या. दुधाबद्दल काय माहिती?
दूध आता 18 19 लिटर चालू आहे.
18-19 लिटर दूध चालू आहे सध्या. काय किंमत ठेवली?
तिचे आपण 65,000.
सांगायचे 65 आहे आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त. व्यवहारमध्ये बसल्यावर कमी जास्त होणार.
आम्हाला घे 1 लाख नाही द्या म्हणा, 1 लाख.
ही किती दाताला?
कर दाते.
ही करदात आहे. गाभाने का?
गाभण आहे, गाभण.
किती दिवस बाकी आहे?
ते 5-6 दिवस बाकी.
5-6 दिवस बाकी आहे. दुधाबद्दल काय माहिती?
20 लिटर देईन समजा.
20 लिटर देईन समजा, सांगू शकत नाही, पण 20 लिटर देऊ शकते. काय किंमत ठेवली?
ते आपण 75,000 सांगतो.
75,000 किंमत आहे आपल्या कमी जास्त.
घ्यायचे लोक गेले का आपल्या पहिल्या काही?
हा.
कमी जास्त होऊन जाईल.
हिच्याबद्दल ही किती दाताला?
ही सहा दाती आहे.
ती सात होते. काय हिच्या खाली?
तिच्या खाली गोर राहील.
उमराय पाहू शकता तुम्ही. तर दुधाबद्दल काय माहिती?
दूध आता त्यानं समोरच्या 22-23 सांगितले.
समोरच्या 22-23 सांगितले, तुम्ही पिळलं नाही?
आम्ही 8-8 लिटर चालू दूध समोर.
यांनी 8-8 लिटर पिळलं समजा. तर हिची काय किंमत आहे?
ते आपण सांगायला 60 सांगतोय, व्यवहारात कमी होईल.
सांगायला 60 आहे. व्यवहारमध्ये व्यवस्था कमी जास्त होणार आहे. तर शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
आपला पत्ता फरशी भाटा, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मोबाईल नंबर 9309919891.
मग आपण दाखवून देऊ सगळ्या गाया.
अशाच काही या शिलाई दाखवायला सांगितलं.
नमस्कार मित्रांनो, शेटला तर ओळखत असाल, शेट फुलांबरीचे मोठे शेट आहे. शेटची दावान दाखवून द्या, दावान दाखवून द्या. तर शेट आपल्याला हे गायबद्दल माहिती देणार आहेत. तर शेट हे दाताला किती?
हे दाताला सहा आहे.
दाताला सहा आहे. आणि दुधाबद्दल काय माहिती?
8 दूध छटाक गावाने 8-8 दिवस बाकी गायला.
8-10 दिवस बाकी गाभाने सध्या. आणि काय किंमत ठेवली?
हे जे सांगायला 85, देऊ 75ला.
सांगायला 85, आपल्या 75ला देणे. दुधाबद्दल काय माहिती देऊ?
काय दूध छटाक दूध आणि
दुधाबद्दल काय माहिती? काही माहिती देऊ शकत नाही दुधाबद्दल. हे डाव्या दाखवून घ्या.
याला पण 8-8 दिवस बाकी आहे.
ही दुसरी ही बी गाभण आहे.
हा, ही पण गाभण आहे.
ही प्युअर याच्या प्युअर याच्या पाहू शकता तुम्ही.
प्युअर आहे.
हिला 8 दिवस बाकी.
8 दिवस बाकी.
आणि दुधाबद्दल काय माहिती?
नाही, दुधाबद्दल काही नाही.
दुधाबद्दल काय माहिती देऊ शकत नाही.
याची पण सांगायला 75, देऊ 65.
सांगायची 75 आहे, देणे 65.
याला पण 7-7 दिवस बाकी आहे.
याला 7-7 दिवस बाकी. याची काय किंमत आहे?
याची 55 देऊन टाकू फायनल.
55ला फायनल देणे. दुधाबद्दल काय माहिती नाही.
छटाक
सध्या दुधाबद्दल काय माहिती देऊ शकत नाही. गाया भेटणार आहे. तर
कोणतं चॅनल आहे?
danish shaha. तर तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
पत्ता फुलंब्री बाजार गल्ली, मच्छी मार्केट बस स्टँडच्या मागे, SK dairy farm, Phulambri. Mobile number 8468830481.
चला, धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, शेटपाशी दोन गाय उपलब्ध होते, याच्याबद्दल शेट आपल्याला माहिती देणार आहेत. तर शेट, हे दाताला किती?
सहा दात आहे, ही पण सहा दात आहे.
दोन्ही पण सहा सहा दात आहे.
ही 5 महिन्याची गाभण आहे, 4 महिन्याची.
5 महिन्याची, 4 महिन्याची गाभण आहे.
याला 8 लिटर दूध आहे, याला दूध नाही आहे.
आणि काय किंमत ठेवली?
याचे सांगायला 45 आहे, हे 35,000 रुपयाला.
हां, 35ला देणं आहे. आणि हिचे?
हिचे सांगायला का 40 आहे, हे पण 35ला देऊन.
हां, दोन्ही पण 35-35ला देणं आहे. तर शेट, तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
लाहोरी
हां
फुलंब्री मच्छी मार्केटमध्ये दावा नाही.
हां,
नंबर अपना 95 79 03 56 87.
हां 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 88. चल, मागून दाखवून द्या.
याच्या क्वालिटी असली भाऊ, मागून पहा, क्वालिटी पहा.
मित्रांनो, शेटला तर ओळखत असाल, शेटचं नाव बाबा पटेल आहे. शेट नेहमी वडोद बाजारला येतात. शेट आपल्याला या गायबद्दल आता माहिती देणार आहेत. शेट, हे किती दाताला?
दाताला साय.
दाताला आहे प्युअर याच्या आहे का?
हा, याच्या 65%.
65% प्युअर आहे, पाहू शकता तुम्ही. दुधाबद्दल काय माहिती?
7-7 लिटर दूध चालू आहे.
7-7 लिटर दूध चालू आहे सकाळ संध्याकाळ.
दोन टायमाला 14 लिटर.
दोन टायमाचं 14 लिटर दूध चालू आहे. आणि शेट, काय किंमत ठेवली हिची?
याचे फक्त सांगायला 65,000 रुपये.
सांगायला 65 आहे.
हा, त्यासाठी कमी जास्त होऊन जाईल.
व्यवहारमध्ये बसल्यावर कमी जास्त होणार आहे. दुसरी गायबद्दल आता माहिती घेऊया. याच्या खाली का काही गोर्रा याच्या खाली पाहू शकता तुम्ही.
हा, बरोबर आहे. याच्या खाली
शेट, हे किती दाताला?
दाताला चार.
दाताला 4 आहे, पाहू शकता. याच्या दुधाबद्दल काय माहिती?
याची पण झोपेला 16 लिटर दूध काढेल आठ आठ.
पहिल्या झोपाला 16 लिटर दूध काढलेले, पहिले 8 नंतर 8. तिच्या खाली काय?
नाही, गाभाने 10-12 रोज बाकी कच्चे अजून.
गाभाने पाहू 10-12 रोज बाकी, कच्ची अजून. काय किंमत ठेवली?
याच्या वासरी याचे सांगायला फक्त 75,000 रुपये.
सांगायला 75 आहे.
व्यवहारामध्ये बसल्यावर कमी जादा होऊन जाईल.
व्यवहारमध्ये बसल्यावर कमी जास्त होणार आहे.
मागून दाखवून दे माझ्या काय.
मागून दाखवून द्या.
पाजून ढिल्ली वासरी लय भरण. 15 दिवस बाकी बरं का.
शेट, तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
अंधारी, तालुका सिल्लोड, जिल्हा औरंगाबाद. 9766878553. कोणाला लागले कॉन्टॅक्ट करा भाऊ.